एक तर पंधरा वर्ष तो एकच आरोप आहे.
हो.
दुसरं, भ्रष्टाचाराचा आरोप माझ्यावर कोणीच करू शकत नाही. माझं जेव्हा ॲफिडेविट येईल तुम्ही चेक करू शकता, माझे ॲसेट्स नाही वाढलेले, एकही ॲसेट वाढलेलं नाही. मी भ्रष्टाचार केला असता तर मला income tax, C B I आणि ई डी काय थांबले असते का?
सोशल मीडियावरती तुमची जेव्हा जेव्हा संपत्ती डिक्लेअर होते तेव्हा त्या संपत्तीविषयी सोशल मीडियावर नेहमीच फिरत असतं आणि ते मी पण पाहिलेलं आहे की तुमची वांग्याची शेती आहे आणि त्यातनं कोट्यवधी रुपयाचं उत्पन्न तुम्हाला त्या शेतीतनं मिळतं. तर या आरोपाला किंवा या टीकेला तुम्ही कसं उत्तर द्याल?
एक तर पंधरा वर्ष तो एकच आरोप आहे.
हो.
दुसरं, भ्रष्टाचाराचा आरोप माझ्यावर कोणीच करू शकत नाही. आणि भारतीय जनता पक्ष स्वतः म्हणतं की सुप्रिया सुले की सबसे बडी ताकद उसकी ईमानदारी. आणि माझं जेव्हा ॲफिडेविट येईल तुम्ही चेक करू शकता, माझे ॲसेट्स नाही वाढलेले, एकही ॲसेट वाढलेलं नाही. त्याच्यामुळे ज्याला थोडं गाडी नाही नावावर, ॲसेट्स चेक करा ना, दूध का दूध पाणी का पाणी. आणि जर मा मी भ्रष्टाचार केला असता तर मला income tax, C B I आणि ई डी काय थांबले असते का?
ओके. अच्छा.
आणि माझा नवरा इथे येऊन कॉन्ट्रॅक्टरगिरी करत नाही ना, मुंबईत राहून करतो. ती माझी सगळ्यात मोठी ताकद आहे.
ओके.
माझा नवरा नाही असला उद्योगांमध्ये कुठल्या.
तुमची मुलं म्हणतात का तुम्हाला मी प्रचाराला येते म्हणून किंवा कसं?
माझी मुलगी लंडन स्कूल स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये एम ए करून तिने नोकरी धरली.
तुम्हाला नोकरी करते तुमची मुलगी?
ऑफकोर्स, लंडनमध्ये.
अनेकांना असं वाटतं की तुमचा एवढा मोठा कारभार आहे, आता तू काय रेवती सुळे यांना नोकरी करायची काय गरज आहे?
का नाही करावी? मला अभिमान आहे की माझ्या मुलीला मेरिटवर लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये तिने एम ए केलं आहे आणि ती स्वतःच्या कर्तृत्वावर तिथे नोकरी करते, याचा मला सार्थ अभिमान आहे.
अच्छा. कारण तुमचाही पसारा विद्याप्रतिष्ठान किंवा इतर संस्थेचा आहे, तो तो पण कुणीतरी सांभाळायला हवा पुढे.
बघूया ना, त्याची काय घाई आहे. पण ती जर स्वतःच्या पायावर उभं राहून काहीतरी करू पाहते तर का मी नाही म्हणावं?
ओके. पण त्या प्रचाराला ते येणार आहेत तुमच्या मदतीसाठी?
माहिती नाही, काही चर्चा नाही झालेली अजून.
मुलाचा आहे का राजकारणाकडे कल?
माझा मुलगा लंडनमध्ये शिकतो, तो आता चालला न्यूयॉर्कला, त्याला एन वाय यूमध्ये ॲडमिशन मिळाली आहे मॅनेजमेंट करायला. तर माझा मुलगा आता हिस्ट्रीमध्ये ग्रॅज्युएट होईल, नंतर तो अमेरिकेला चालला.
बरं.
त्याला एन वाय यू आणि स्टर्न मॅनेजमेंट स्कूलमध्ये त्याला एम बी एची ॲडमिशन मिळाली.